एक असा तरुण जो वयाच्या अठरा वर्ष पूर्ण करायच्या आधीच हॉटेलमध्ये कामाला लागला. वेटर म्हणून ग्राहकांची सेवा करण्याच्या ऐवजी या तरुणाने हॉटेलवर वाळूच्या ज्या हायवा जेवायला आणि चहा नाश्त्याला थांबतात त्यांना पोलीस कधी येतात याची टीप देण्याची सर्व्हिस सुरू केली. हा पोरगा पुढे बोलता बोलता वाळू माफियांमध्ये उठबस करू लागला. फक्त उठबस काय, पण याच पोराने पुढे स्वतःच्या हायवा घेतल्या, स्वतःच वाळू माफिया बनला. जालन्यातल्या महसूल विभागाला चकवा देऊन वाळूची तस्करी करू लागला. जालन्यातून तडीपारीची कारवाई झालेल्या मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकरची ही स्टोरी आहे. जालन्यासह तीन जिल्ह्यातून ज्या नऊ जणांना हद्दपार करण्यात आले त्यात विलास खेडकरचं नाव प्रामुख्याने समोर येण्याचं कारण म्हणजे तो गेल्या दोन वर्षांपासून अंतरवालीतल्या आंदोलनात सक्रिय आहे आणि त्याचं नातं मनोज जरांगेंसोबत असल्यामुळे नऊ जणांपैकी जास्त फोकस खेडकरवरच आला. पण खेडकरची संपूर्ण स्टोरी कशी आहे त्याची ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि फेसबुकवरही लाईक करा. विलास खेडकरचं कुटुंब हे मूळ बीड जिल्ह्यातलंच, पण हे कुटुंब फार वर्षांपूर्वी जालना जिल्ह्यात स्थायिक झालं. घनसावंगी मतदारसंघातल्या अंकुशनगरमध्ये vilas khedkar राहतो. इथेच मनोज जरांगेंचंही घर आहे. हे तेच अंकुशनगर आहे जिथे राजेश टोपे यांच्या वडिलांच्या नावाने असलेला कारखाना आहे. यालाच महाकाळ कारखाना असे म्हणतात. शहागड पासून अगदी दोन ते तीन किलोमीटरवर असलेलं हे गाव. अंकुशनगरमध्ये राहणारा vilas khedkar शाळेत फार काय कधी रमला नाही. वयाच्या पंधराव्या वर्षापासूनच तो मिळेल ते काम करायला लागला. शहागड शहरातील ज्या पैठण फाट्यावर सर्वात आधी जरांगेंचं आंदोलन झालं होतं, ज्याला आता जरांगे चौकही म्हणतात, त्याच पैठण फाट्यावर असलेल्या एका हॉटेलमध्ये साधारण दहा ते बारा वर्षांपूर्वी vilas khedkar काम करायला लागला. हा पैठण फाटा वाळू तस्करांचा एक महत्त्वाचा अड्डा किंवा पॉइंट मानला जातो, कारण गोंदी पोलीस स्टेशनच्या गाड्या येतात तोच हा मार्ग. पोलिसांचा आणि महसूल विभागाच्या पथकांच्या गाड्या जर येत असतील तर याच पैठण फाट्यावरून तस्करांना टीप दिली जाते. वाळू वाहतूकदारांचे हायवा आणि ट्रॅक्टर इथल्या हॉटेल्सवर आजही चहा पाण्यासाठी थांबतात आणि या बदल्यात त्यांना मदत करण्यासाठी याच भागात एजंटची नेमणूकही केलेली आहे. विलास खेडकरने या तस्करांना मदत करता करता या धंद्यातली आवश्यक ती सगळी माहिती मिळवली आणि ओळखी झाल्या. आता या ओळखींचा फायदा स्वतःसाठी करून घेण्याची ही वेळ होती. साधारण दोन हजार अकराचा हा काळ असल्याचं विलास खेडकरचे निकटवर्तीय सांगतात. विलास खेडकरने एजंट म्हणून काम करायला सुरुवात केली. तो गोदापात्रात वाळूच्या गाड्या भरून देऊ लागला. या बदल्यात त्याला गाडीमागे हजार रुपये मिळायचे. बरेच वर्ष विलास खेडकरने हे काम केलं, मात्र त्याला आता काहीतरी मोठं करायचं होतं. विलास खेडकरने मित्रांकडून उसने पैसे घेऊन वाळू उपसा करणारा यंत्र घेतलं, ज्याचा वापर हायवा भरण्यासाठी केला जातो. ट्रॅक्टर आणि छोट्या मोठ्या गाड्या हजार रुपयावर भरून देणारा vilas khedkar हा आता हायवा भरून देऊ लागला.
हायवा भरून देता देता याच पैशातून विलास खेडकरने स्वतःचं एक पार्टनरशिपमधलं पहिलं ट्रॅक्टरही घेतलं. विलास खेडकरच्या जवळचे लोक पुढे असंही सांगतात की याच काळात तो संभाजीनगरमधील एका महिला वाळू तस्कराच्या संपर्कात आला. या महिलेच्या पार्टनरशिपमध्ये दोन हायवा घेतले आणि धंदा तेजीत सुरू झाला. शहागड परिसर आणि गोदा पात्रातली महत्वाची जबाबदारी विलास खेडकर सांभाळू लागला. दोन हजार अकरा ते दोन हजार चौदाच्या या काळात वाळू माफियांमध्ये त्याची उठबस मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. याच काळात अनेक छोटे मोठे गुन्हेही त्याच्यावर दाखल होत राहिले. कधी अवैध वाळू उपसा तर कधी तस्करी असे गुन्हे विलास खेडकरला काही अडवणारे नव्हते. पत्र्याच्या घरात राहणाऱ्या विलास खेडकरने वाळू तस्करीतून कमावलेल्या पैशातून माया जमवायला सुरुवात केली. चांगलं घर बांधलं. ज्या अंकुशनगरमध्ये तो राहतो तिथेच पुढे जरांगेंचंही घर आहे. जरांगे हे मूळ बीड जिल्ह्यातल्या मातोरी गावचे असले तरी ते सासरवाडीत राहतात. अंतरवाली हे त्यांचं गाव आहे असं अनेकांना वाटत असलं तरी अंतरवाली हे मराठा आंदोलनाचं एक मोठं केंद्र आहे. मात्र जरांगेंचं घर हे अंतरवालीपासून काहीच अंतरावर असलेल्या अंकुशनगरमध्ये. जरांगे छोट्या मोठ्या आंदोलनात सक्रिय असायचे आणि मराठा आरक्षण चळवळीसाठी त्यांचा कायम सक्रिय सहभाग असायचा. त्या काळात जरांगे आणि vilas khedkar यांचं फार पटत नसायचं असंही त्यांच्या जवळचे लोक सांगतात. पार्टनरशिपमध्ये हायवा चालवत असलेल्या विलास खेडकरने नंतर स्वतःच्या हायवा घेतल्या. आज घडीला त्याच्या पार्टनरशिप आणि स्वतःच्या मिळून चार हायवा असल्याची माहिती आहे. मात्र यापैकी एकही हायवा त्याच्या स्वतःच्या नावावर नाही. अट्टल तस्कर बनल्यानंतर गजा सोळुंके सारख्या वाळू माफियासोबतही विलास खेडकरची ओळख झाली. गजा सोळुंखेलाही धमक्या, गुंडगिरी आणि वाळू तस्करी असे आरोप, शिवाय विविध पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेले गुन्हे यामुळे तडीपार करण्यात आले. जरांगेंच्या आंदोलनात जी सनरूफ असलेली काळ्या रंगाची इंडेव्हर ही एसयूव्ही दिसायची ती गजा सोळुंकेचीच असल्याचं सांगितलं जातं. ज्या नऊ जणांना तडीपार करण्यात आलंय त्यातल्या काही जणांवर मराठा आंदोलनादरम्यान गंभीर हिंसाचाराचे गुन्हे दाखल आहेत आणि ही तडीपारीची कारवाई गेल्या वर्षी जुलै महिन्यात सुरू करण्यात आली होती. मात्र राजकीय दबावामुळे तत्कालीन दंडाधिकाऱ्यांनी निर्णय घेणं टाळलं. पण देवेंद्र फडणवीस सरकार येताच दंडाधिकाऱ्यांनी पहिला निर्णय या नऊ जणांना तीन जिल्ह्यातून तडीपार करण्याचा घेतला. जरांगेंच्या आंदोलनात सक्रिय सहभाग असलेल्या या नऊ जणांना कायम जरांगेंना भेटायला येणारे आमदार, मंत्री यांच्या जवळ जाण्याची संधी मिळाली आणि त्यांची दहशत प्रचंड वाढली. या नऊ जणांतल्या अमोल पंडितवर गोंदी पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल आहेत, ज्यात तीनशे सात आणि तीनशे एकोणऐंशी सारख्या गुन्ह्याची नोंद आहे. केशव माधव वायभटवर गोंदीचा चार गुन्हे दाखल आहेत, ज्यात तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्नचा समावेश आहे. जरांगेंचा मेहुणा खेडकरवर चार, गजा उर्फ गणपत सोळुंकेवर चार, सुयोग सोळुंकेवर चार गुन्हे दाखल आहेत. यातले बहुतांश गुन्हे हे वाळू तस्करी संबंधातले आहेत, तर आंदोलन काळातल्या हिंसाचाराचेही काही गुन्हे दाखल आहेत.
मनोज जरांगेंनी फडणवीसांनी आपलं तोंड दाबण्यासाठी ही कारवाई केली असल्याचा आरोप केलाय. मात्र यातली एक गोष्ट अशी आहे की याची कारवाई ही जुलै दोन हजार चोवीस पासूनची आहे. लोकसभेनंतर या सर्वांवर कारवाई होणं अपेक्षित होतं, मात्र तत्कालीन दंडाधिकाऱ्यांनी राजकीय दबावामुळे कारवाईचा निर्णय पुढे ढकलला. पण यात योगायोग असा की देवेंद्र फडणवीसांवर एकेरी भाषेत टीका आणि त्याच वेळी कारवाईचे आदेश असंही टायमिंग जुळून आलं. त्यामुळे फडणवीसांनीच ही कारवाई केल्याचा आरोप जरांगेंनी केला. vilas khedkar आणि त्याच्या सहकाऱ्यांची स्टोरी ऐकल्यानंतर तुमचीही मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. आम्हाला फेसबुक आणि यूट्यूबवर फॉलो, सबस्क्राईब, लाईक करा.